लोकसभेच्या प्रचारानिमित्त आपले उमेदवार अमोलभाऊ कोल्हे यांच्या प्रचारासाठी आदिवासी आपला माणूस काळूशेठ गागरे, पंचायत समिती सदस्य, हे आवर्जून आपल्या निमगिरी गावाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि काळूशेठ गागरे यांना मी सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण संपूर्ण निमगिरी गाव या ठिकाणी आमचे तरुण कार्यकर्ते आहेत सगळे. मग त्यामध्ये संत सुतार असेल, सतीश साबळे असेल, रामदास साबळे असेल, कृष्णा काळे आहे, रवी साबळे आहे, गणेश साबळे आहे, माझे मोठे बंधू तुषार साबळे आहेत, आमच्या निमगिरी गावचं भूषण आणि आठ गावचे चेअरमन, निमगिरी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय सुदाम सोमा भालिंगे पाटील ही देखील आवर्जून उपस्थित राहिले आहेत. त्याचप्रमाणे क कावाशेठ यांच्यासोबत आलेले वाळकुलांडे आमचे मामा हे देखील आहेत. आमचे ज्येष्ठ बंधू ज्ञानेश्वर साबळे आहेत, आमचे बूथप्रमुख छबू कोकणे आहेत, त्याचप्रमाणे दत्ता मोरे आहेत. तर मी आपल्याला ग्वाही देतो, ग्वाही म्हणण्यापेक्षा ज्याला आपण गॅरंटी म्हणतो अशी गॅरंटी देतो की नाही, आश्वासन देण्यापेक्षा मी गॅरंटीच देतो. त्याचं कारण असं की अमोल भाऊंसाठी आम्ही कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्के निमगिरी गावातून कावाशेठ गागरे यांच्या नेतृत्वाखाली आमचं सहकार्य होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. आमच्याकडून ऐंशी ते नव्वद टक्क्याची आकडेवारी पूर्णपणे आम्ही पार करण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला कावाशेठ आपण जे काम करतायत यासाठी आपल्याला शुभेच्छा आणि आपल्या कार्याला यश येवो असं मी निमगिरी गावच्या वतीनं, निमगिरी तरुणांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो आणि आम्ही कार्यरत राहतो. धन्यवाद.